नमस्ते दोस्तो, welcome to my blog. आज सकाळी लवकर उठलो पहिल्यांदा, आंघोळ वगैरे केली, मस्तपैकी स्नान संध्या केली, फ्रूट सॅलड खाल्लं नाश्त्याला आज.
अच्छा.
आणि डायरेक्ट मंदिरात निघालो. दहीभात पूजा होती आज प्रसाद गुरूंची. आज दहीभात पूजा होती प्रसाद गुरूंची फॅमिली. हळूच आपला ब्लॉग काढला आज, मंदिरात काढता येत नाही व्हिडिओ आपलं जास्त. आणि त्यात प्रसाद गुरूंची दहीभात पूजा म्हणली की मी भलताच खुश होतो आज. एक नंबर, एक नंबर वाटते. वर्षात एकदा अशी दहीभात पूजा करतात स्वतःची वैयक्तिक, त्यामुळं काय विषय नाही. आणि आमच्या प्रसाद गुरूंच्या सहवासात राहणं म्हणजे एक नंबर, एक नंबर माणूस आहे. नंतर प्रसाद गुरूंच्या घरी जायचं होतं आपल्याला जेवायला. हा प्रसाद गुरूंचा वाडा. आतमध्ये एंट्री केली की असं दिसतं बघा हे सगळं. आणि शिंगणापूरमध्ये आमचे एवढंच घर असं आहे की हे जुन्या वाड्या टाईपमध्ये बघितलं काय, इथं वरती सगळे देवांचे फोटो आहेत, जुन्या काळातले सगळ्या देवांचे फोटो आहेत. आणि त्यांच्या वाड्यात गेलं की एक नंबर फ्रेश वाटते एकदम, त्यामुळं काय विषय नाही. हे काय, इथं प्रसाद गुरुजी बसलेत आमचे, एक नंबर. आज काय जेवायला वरण भात, भजे, बटाटे भाजी मस्तपैकी आणि काय पुरणपोळी होते. तुम्हाला माहिती आहे आपला डाईट आपण.
झूठ बोलो.
ते आर्यन आणि परी हे आम्ही असं तिघंजण गप्पा मारत होतो, चेष्टा मस्करी चालली होती आमची. आर्यनला विचारते, तुझं नाव सांग बरं एकदा सगळं, तर तो काय सांगतो बघा, स्वतःहून म्हणतोय
भूपेंद्र जोगी.
नंतर आम्ही आपला काय ब्लॉग बघत बसलो होते, सगळे आपले मोबाईलवर ब्लॉग बघत होते. सगळ्यांच्या वाड्यात एक नंबर जेवण वगैरे झालं होतं मस्तपैकी. हे असं आतनं त्यांचे रूम आहे, एक नंबर. हे त्यांचे मातोश्री आणि त्यांचे वडील.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.